नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. पाठ असणारा 136वा. या पार्टमध्ये आपण 29 जून ते 5 जुलै या दरम्यान जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जर बघा पोलीस भरतीच्या आपण प्रश्नपत्रिका पाहिल्या तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून जेवढे काही व्हिडिओ घेतले चालू घडामोडीचे तसेच GKचे, तर त्या व्हिडिओमधले भरपूर असे प्रश्न पोलीस भरतीमध्ये पडलेले आहेत. आपण जर रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल तर ते तुम्हाला कळालं असेलच. तर आपल्या चॅनलवर Police bharti तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आपण रोज कव्हर करत असतो, त्यामधले भरपूर प्रश्न पोलीस भरतीमध्ये पडलेले आहेत. यातले देखील भरपूर प्रश्न पोलीस भरतीमध्ये पडलेले आहेत. तर पहिलाच प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पेशल याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे T20चा, तरी आपण प्रश्न हा घेतलेला आहे. पहिला प्रश्न आहे, 9वा ICC पुरुष T20 विश्वचषक 2024 खालीलपैकी कोणी जिंकला आहे? प्रश्न IMP आहे, पर्याय ड आपल्या भारताने जिंकला आहे. कितव्यांदा जिंकला आहे तर दुसऱ्यांदा जिंकला आहे. पहिल्यांदा कोणत्या वर्षी जिंकला होता तर 2007 साली, ज्यावेळी पहिलीच आवृत्ती आयोजित करण्यात आली होती आणि त्याचवेळी पाकिस्तान या देशाला हरवून भारत हा पहिला विश्वचषक जिंकणारा देश ठरला होता. आता कितवा आहे, आवृत्ती किती होती तर 9वी. आठवा जिंकला होता इंग्लंड या देशाने 2022 साली. आता भारताने कोणाला हरवून जिंकला आहे तर साऊथ आफ्रिकेला. म्हणजेच 9वा ICC पुरुष T20 विश्वचषक 2024चा उपविजेता संघ जर विचारला तर साऊथ आफ्रिका हा असणार आहे. विजेता आहे भारत. आता हा जो काही शेवटचा सामना आहे तो कोणत्या ठिकाणी पार पडला होता तर बार्बाडोस या ठिकाणी पार पडला होता. कोणत्या दोन देशांमध्ये आयोजित करण्यात आले होते हे T20 विश्वचषकचे सामने तर वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आले होते. आता शेवटच्या मॅचमध्ये म्हणजेच फायनलमध्ये मॅन ऑफ the match कोण ठरलेला होता तर विराट कोहली हा ठरलेला होता. प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचा जर विचार केला तर बुमराह हा ठरला होता. Jasprit Bumrah player of the tournament ठरला होता. त्यानंतर T20 विश्वचषक 2024मध्ये सर्वाधिक रन हे कोणी बनवले होते तर रहमानुल्ला गुरबाज यांनी बनवले होते. किती तर 281. त्यानंतर सर्वाधिक विकेट्सचा जर विचार केला तर भारताचा अर्शदीप सिंग याने सर्वाधिक किती विकेट्स घेतले होते तर 17 विकेट्स घेतले होते. आता 9व्या ICC पुरुष T20 विश्वचषक 2024चे ब्रँड अँबॅसेडर कोण कोण होते तर तिघजण होते बघा, Usain Bolt, Yuvraj Singh, Chris Gayle हे 3 जण या विश्वचषकाचे ब्रँड अँबॅसेडर होते. आता नुकतंच ICC champions trophy सुरू होणार आहे पुढच्या वर्षी, तर ती कोणत्या देशात होणार आहे तर पाकिस्तान या देशामध्ये होणार आहे. आणि त्यांनीच बघा मागचा जो काही 2017 साली चॅम्पियन्स ट्रॉफी झाली तर त्यामध्ये विजय मिळवला होता, म्हणजेच विजेतेपद पटकावले होते आपल्या भारताला हरवून.
त्यानंतर जे काही लेजेंडची स्पर्धा झाली नुकतंच, तर त्यामध्ये भारताने पाकिस्तानला हरवून लेजेंडची स्पर्धा जिंकलेली आहे. दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न काय आहे तर अतिशय महत्त्वाचा हा देखील प्रश्न, यामध्ये देखील प्रश्न पडलेले आहेत पोलीस भरतीमध्ये. तर माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? तर सर्वांना माहितीच आहे, कारण खूप चर्चेचा विषय बनलेला आहे, कारण महिलांना 1500 रुपये यामार्फत मिळणार आहेत. तर पर्याय अ महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रात बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे आणि आर्थिक किती मदत देण्यात येणार आहे तर 1500 रुपये ही आर्थिक मदत देण्यात येणार आहे. आता वयोमर्यादा जर बघितली तर 21 ते 65 एवढी वयोमर्यादा असणार आहे. आता ही योजना महाराष्ट्र सरकारने राबवली आहे. तर महाराष्ट्राचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत? तर अजित पवार हे अर्थमंत्री आहेत. अंमलबजावणी केव्हापासून करण्यात आली होती? तर अंमलबजावणी 1 जुलै 2024 पासून, 1 जुलै 2024 पासून याची अंमलबजावणी करण्यात आली आहे. तिसरा प्रश्न विचारण्यात आला आहे, देशभरात कधीपासून 3 नवीन फौजदारी कायदे लागू झालेले आहेत? प्रश्न IMP आहे, पर्याय अ 1 जुलै 2024 पासून देशभरात 3 नवीन फौजदारी कायदे लागू झालेले आहेत. आता ते 3 कोणते कायदे आहेत आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिले आहेत, तरी एक रिव्हिजन म्हणून पाहून घेऊया. तर पहिला कायदा आहे बघा भारतीय नागरी सुरक्षा संहिता, हा कायदा लागू झाला आहे. तसेच दुसरा आहे भारतीय न्याय संहिता, तिसरा आहे भारतीय साक्ष्य कायदा. हे 3 कायदे 1 जुलै 2024 पासून देशामध्ये लागू झालेले आहेत. चौथा प्रश्न विचारण्यात आला आहे, कोणाची महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी नियुक्ती झालेली आहे? हा देखील प्रश्न पोलीस भरतीमध्ये पडलेला आहे. तर पर्याय क सुजाता सौनिक. सुजाता सौनिक ह्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी नियुक्ती झालेल्या आहेत. आता रश्मी शुक्ला कोण आहे? तर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत. पाचवा प्रश्न आहे, कोणता देश पशुधन उत्सर्जनावर कार्बन टॅक्स लावणारा जगातील पहिला देश ठरला आहे? तर पर्याय ब डेन्मार्क हा देश पशुधन उत्सर्जनावर कार्बन टॅक्स लावणारा जगातील पहिला देश ठरला आहे. सहावा प्रश्न आहे, जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी भारताचे कितवे लष्कर प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला आहे? तर पर्याय क 30वे. 29वे कोण होते? तर मनोज पांडे.
मनोज पांडे हे 29वे लष्कर प्रमुख होते आणि त्यांच्यानंतर आता 30वे लष्कर प्रमुख बनलेले आहेत जनरल उपेंद्र द्विवेदी. नौदल प्रमुख कोण बनलेले आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी. सातवा प्रश्न विचारण्यात आला आहे, कोणत्या राज्याने ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही जाहीर केली आहे? तर आपल्या महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजना, त्यानंतर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ह्या दोन महत्त्वाच्या योजना जाहीर केलेल्या आहेत. पुढचा आठवा प्रश्न विचारण्यात आला आहे, भारताचे माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्यावरील Venkaiah Naidu life in service हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर पर्याय अ योग्य उत्तर असणार आहे एस नागेश कुमार यांनी लिहिलेले आहे Venkaiah Naidu life in service हे पुस्तक कोणावर आधारित आहे? तर व्यंकय्या नायडू हे कोण होते? तर भारताचे माजी उपराष्ट्रपती. नवा प्रश्न आहे, मध्य प्रदेश सरकारचा कालिदास सन्मान पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला आहे? तर पर्याय ड डॉक्टर संध्या पुरेचा. डॉक्टर संध्या पुरेचा यांना जाहीर झालेला आहे मध्य प्रदेश सरकारचा कालिदास सन्मान पुरस्कार. मध्य प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर मोहन यादव. दहावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प 2024-25 विधानसभेत कोणी सादर केला? प्रश्न IMP आहे. तर पर्याय अ अजित पवार यांनी. महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प 2024-25 विधानसभेत कोणी सादर केला? तर अजित पवार यांनी सादर केला. कितव्यांदा केला असा प्रश्न जर विचारला तर 10 वेळा, 10 वेळा केला आहे त्यांनी. निर्मला सीतारामन कोण आहेत? तर त्या भारताच्या केंद्रीय अर्थमंत्री आहेत. एकनाथ शिंदे आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री. 11वा प्रश्न विचारण्यात आला आहे, कोणाची भारताचे परराष्ट्र सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ड विक्रम मिस्री. विक्रम मिस्री यांची भारताचे परराष्ट्र सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. एस जयशंकर कोण आहेत? तर परराष्ट्र मंत्री आहेत आणि परराष्ट्र सचिव कोण आहे? तर विक्रम मिस्री. कन्फ्युजन होऊ देऊ नका. 12वा प्रश्न विचारण्यात आला आहे, महाराष्ट्र राज्यात 1 जुलै हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा करण्यात येतो? हा देखील प्रश्न IMP आहे.
तर महाराष्ट्र राज्यात 1 जुलै हा दिवस पर्याय क कृषी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आता कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा करण्यात येतो? तर वसंतराव नाईक. वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रामध्ये 1 जुलै हा दिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. आता 23 डिसेंबर हा जो काही शेतकरी दिवस आहे, 23 डिसेंबर हा शेतकरी दिवस कोणाच्या जयंतीनिमित्त देशामध्ये साजरा केला जातो? तर चौधरी चरण सिंग यांच्या जयंतीनिमित्त देशामध्ये 23 डिसेंबरला राष्ट्रीय शेतकरी दिवस हा दिवस साजरा केला जातो. आधी नुकतंच चौधरी चरण सिंग यांना भारतरत्न पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेले आहे. 13वा प्रश्न आहे, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? पर्याय ड रवी अग्रवाल यांची नियुक्ती झाली आहे केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाच्या अध्यक्षपदी. 14वा प्रश्न आहे, प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे किंवा निवड झालेली आहे? तर पर्याय ब कपिल देव. कपिल देव यांची प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. आता हे नाव खूप चर्चेत होते, कोणत्या वर्षी? तर 1983, कारण यांच्या नेतृत्वामध्ये भारताने पहिला ODI विश्वचषक जिंकला होता. भारताचा पहिला ODI विश्वचषक जिंकला होता 1983 साली. कोणाच्या नेतृत्वामध्ये? तर कपिल देव यांच्या नेतृत्वात. त्यानंतर वर्ल्ड कप कोणत्या वर्षी जिंकला होता ODIचा? तर 2011 साली, 1983 नंतर 2011 साली. पुढचा 15वा प्रश्न आहे, महिला कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात वेगवान द्विशतक करण्याचा विक्रम कोणी केला आहे? तर पर्याय ड आपल्या भारताच्या महिला खेळाडू आहेत बघा, शेफाली वर्मा यांनी हा विक्रम केलेला आहे, सर्वात वेगवान द्विशतक करण्याचा विक्रम. त्यानंतर महिला कसोटी क्रिकेटमध्ये द्विशतक करणारी कितवी महिला बनलेली आहे? तर दुसरी महिला बनलेली आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प 2024-25 मध्ये महिला उद्योजकासाठी कोणती योजना जाहीर करण्यात आलेली आहे? तर पर्याय ड पुण्यश्लोक अहिल्या स्टार्टअप योजना ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे. करण्यासाठी तर महिला उद्योजकांसाठी. आता यावरून एक नाव आठवतं आपलं बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे नाव कोणत्या जिल्ह्याला देण्यात आलेले आहे? म्हणजेच कोणत्या जिल्ह्याचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर असे करण्यात आलेले आहे? तर अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर करण्यात आलेले आहे. 17वा प्रश्न आहे, रिम्पॅक सागरी सराव 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आलेले आहे? तर पर्याय क अमेरिका या देशामध्ये करण्यात आलेले आहे रिम्पॅक सागरी सरावाचे आयोजन. 18वा प्रश्न आहे, 12वा विश्व हिंदी सन्मान 2024 कोणाला प्रदान करण्यात आला किंवा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ब डॉक्टर उषा ठाकूर यांना 12वा विश्व हिंदी सन्मान 2024 हा प्रदान करण्यात आलेला आहे. 19वा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या नौदलाने सिम्बेक्स 2 नावाचा नवीन स्फोटक बॉम्ब विकसित केला आहे? तर याचं योग्य उत्तर आपल्या पर्याय ड भारतीय नौदलाने बघा सिम्बेक्स 2 नावाचा नवीन स्फोटक बॉम्ब विकसित केला आहे. 20वा प्रश्न आहे, ग्लोबल लिवेबिलिटी इंडेक्स 2024मध्ये कोणते शहर प्रथम क्रमांकावर आहे? पर्याय ब व्हिएन्ना. व्हिएन्ना हे शहर ग्लोबल लिवेबिलिटी इंडेक्स 2024मध्ये प्रथम क्रमांकावर आहे. आता हे जे काही ग्लोबल लिवेबिलिटी इंडेक्स आहे तर हे कोणती संस्था जाहीर करते? तर EIU ही संस्था जाहीर करत असते. 21वा प्रश्न आहे, जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपदाची लढत कोठे आयोजित केली जाणार आहे? तर पर्याय क सिंगापूर. सिंगापूर या ठिकाणी जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपदाची लढत ही आयोजित केली जाणार आहे. 22वा प्रश्न आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स रेडीनेस इंडेक्स 2024मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर पर्याय क 72व्या क्रमांकावर आहे. कितव्या? तर 72व्या. आता प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे? तर सिंगापूर. 23वा प्रश्न आहे, मनोज सिंह यांची कोणत्या राज्याच्या मुख्य सचिवपदी निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब उत्तर प्रदेश या राज्याच्या मुख्य सचिवपदी मनोज सिंह यांची निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण बनले आहेत? तर सुजाता सौनिक पहिल्या महिला आहेत. 24वा प्रश्न आहे, शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन SCOची 24वी शिखर परिषद कोणत्या देशाच्या अध्यक्षतेखाली होत आहे? तर पर्याय क कझाकिस्तान या देशाच्या अध्यक्षतेखाली शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन SCOची 24वी शिखर परिषद ही होत आहे.
25वा प्रश्न आहे, लिओन मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धा 2024चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर पर्याय क विश्वनाथ आनंद हा बघा भारताचा पहिला ग्रँडमास्टर आहे आणि यांनीच लिओन मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धा 2024चे विजेतेपद हे पटकावले आहे. आता कितव्यांदा या स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? तर दहाव्यांदा. कितव्यांदा? तर दहाव्यांदा पटकावलेले आहे. आता याचे आयोजन कोणत्या देशात केले जाते? तर स्पेन, स्पेन नव्हे स्पेन, स्पेन या देशामध्ये याचे आयोजन करण्यात येते. इथे एक प्रश्न राहिला होता बघा आपला, तर यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले होते? SCOच्या 24व्या शिखर परिषदेमध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले होते? तर बघा भारताचे परराष्ट्रमंत्री आहेत एस जयशंकर यांनी याचे प्रतिनिधित्व केले होते. 26वा प्रश्न आहे, NTR भरोसा पेन्शन योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? पर्याय क आंध्र प्रदेश या राज्य सरकारने NTR भरोसा पेन्शन योजना ही सुरू केली आहे. 27वा प्रश्न आहे, 14वा मैत्री सैन्य अभ्यास भारत आणि कोणत्या देशात सुरू झाला आहे? तर पर्याय ड थायलंड. 14वा मैत्री सैन्य अभ्यास भारत आणि थायलंड या दोन देशांमध्ये सुरू झाला आहे. आता पहिला अयुथया युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान पार पडला होता? तर भारत आणि थायलंड. 28वा प्रश्न आहे, SBIच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क चल्ला श्रीनिवासलू शेट्टी. चल्ला श्रीनिवासलू शेट्टी यांची SBIच्या चेअरमनपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, युरोपीय परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय अ एंटोनिया कोस्टा. एंटोनिया कोस्टा यांची युरोपीय परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. 30वा प्रश्न आहे, Indian agriculture research institute IARIचे संचालक कोण बनले आहेत? तर पर्याय ब TR Sharma हे बनलेले आहेत Indian agriculture research institute IARIचे संचालक. पुढचा 31वा प्रश्न आहे, 4 आसियन देशांशी जलद सीमापार व्यवहारासाठी कोणत्या बँकेने पुढाकार घेतला आहे? तर पर्याय ब RBI म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँक याने पुढाकार घेतलेला आहे 4 आसियन देशांशी जलद सीमापार व्यवहारासाठी.
आता याचे 25वे गव्हर्नर कोण आहेत RBIचे? तर शक्तिकांत दास हे RBIचे 25वे गव्हर्नर आहेत. किती? 25वे. पहिले गव्हर्नर कोण होते? तर ऑसबॉर्न स्मिथ होते. आता पहिले भारतीय गव्हर्नर जर विचारलं तर CD Deshmukh. CD Deshmukh हे पहिले भारतीय गव्हर्नर होते RBIचे. आणि यांचंच नाव बघा चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात आले. कोणाचे? तर CD Deshmukh यांचे. आता यामध्ये कोणत्या देशाचा समावेश आहे? तर बघा मलेशिया, सिंगापूर, थायलंड या तीन देशांचा समावेश आहे. त्यानंतर जलद सीमापार व्यवहारासाठी RBI आणि आसियान संघटनेमध्ये RBI आणि आसियान संघटनेने प्रोजेक्ट नेक्सस हा नवीन मंच सुरू करण्याचा निर्णय घेतला असून 2026 पासून कार्यान्वित होणार आहे. कुठला मंच सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे RBI आणि आसियान संघटनेने? तर प्रोजेक्ट नेक्सस हा मंच सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे आणि तो 2026 पासून कार्यान्वित होणार आहे. 32वा प्रश्न आहे, अंडर 23 आशियन कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धा 2024 मध्ये कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकली आहेत? तर आपल्या भारताने सर्वाधिक पदके जिंकली आहेत. तर ती किती जिंकली आहेत? तर 8 जिंकली आहेत. यामध्ये सुवर्ण पदक किती आहेत? तर 4 सुवर्ण पदक आहेत. पुढचा प्रश्न आहे, देशाच्या उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी कोणाची नियुक्ती किंवा कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय अ TV Ravichandran. तर TV Ravichandran यांची देशाच्या उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी निवड झालेली आहे. भारताचे सध्याचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहे? तर अजित डोवाल. अजित डोवाल हे भारताचे सध्याचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत. उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी कोण झालेले आहे, कोण बनले आहे? तर TV Ravichandran. त्यानंतर 34वा प्रश्न आहे, भारतातील पहिले स्मॉल ॲनिमल हॉस्पिटल कोठे सुरू झाले आहे? तर पर्याय ब मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी भारतातील पहिले स्मॉल ॲनिमल हॉस्पिटल हे सुरू झाले आहे. पुढचा 35वा प्रश्न आहे, प्रेमा गुरव यांचे निधन झाले असून त्या कोणत्या स्वतंत्र चळवळीतील स्वतंत्र सेनानी होत्या? तर पर्याय अ गोवा मुक्ती संग्राम. गोवा मुक्ती संग्राम या स्वतंत्र चळवळीतील त्या स्वतंत्र सेनानी होत्या. आणि यांना बघा 2002 साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. 36वा प्रश्न आहे, Manoj Vajpayee the definitive biography या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
तर पर्याय क पियुष पांडे आहेत बघा मनोज वाजपेयी the definitive biography या पुस्तकाचे लेखक. पुढचा 37वा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेली भोजशाळा कमल ही वास्तू कोणत्या राज्यातील आहे किंवा कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय अ मध्य प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे भोजशाळा कमल ही वास्तू. पुढचा 38वा प्रश्न आहे, UPSC परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी कोणते पोर्टल लॉन्च करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ निर्माण पोर्टल हे लॉन्च करण्यात आलेले आहे. कशासाठी? तर UPSC परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी. आता नुकतंच UPSCचे अध्यक्ष होते बघा मनोज सोनी. मनोज सोनी हे UPSCचे अध्यक्ष होते आणि यांनीच तडकाफडकी राजीनामा दिला आहे. तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे. नुकतंच भारतामध्ये पूजा खेडकर हे प्रकरण गाजत असताना, कोणाचे तर पूजा खेडकर यांचे प्रकरण गाजत असताना मनोज सोनी यांनी तडकाफडकी राजीनामा दिला आहे. पुढचा 39वा प्रश्न आहे, ICC T20 क्रमवारीत अष्टपैलूमध्ये कोणत्या खेळाडूने अव्वल स्थान पटकावले आहे? तर पर्याय ब हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्या या अष्टपैलू खेळाडूने ICC T20 क्रमवारीत अष्टपैलूमध्ये अव्वल स्थान पटकावले आहे आणि असे करणारा तो पहिला भारतीय बनला आहे. 40वा प्रश्न आहे, एअर इंडियाद्वारे दक्षिण आशियातील सर्वात मोठे flying training organisation कोठे स्थापन करण्यात येणार आहे किंवा येत आहे? तर पर्याय ड अमरावती या ठिकाणी. एअर इंडियाद्वारे दक्षिण आशियातील सर्वात मोठे फ्लाइंग ट्रेनिंग ऑर्गनायझेशन हे अमरावती या ठिकाणी स्थापन करण्यात येत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 40 चालू घडामोडीचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायला विसरायचं नाही. भरपूर प्रश्न हे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि पोलीस भरतीमध्ये पडलेले आहेत. आपण जर आपल्या चॅनलवर रोज नवीन रोज चालू घडामोडीचे तसेच GKचे प्रश्न पाहत असाल तर भरपूर प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये बघा आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारण्यात आले होते प्रश्न, तेच प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.